आता झालं.
तरी बघा कसं अंग झटके ते.
हागलं अजून डबल.
खाल्ल्यावर.
बघ किती हागायली ते सारखंच.
सोड खाली सर.
त्याला खाली चालू ना.
मिठू कसं करते?
त्याला खाली घे ना, खाली त्या कपड्यावर.
मिठू.
मिठू.
हे बघा, त्याला खेळायला पण आहे खुळकुळा पिंजऱ्यातला. चढ वरे चढ.
चल मिठू वर.
तसं नाही, हे का असं नाही धरायचं, हे असं धरायचं.
बर, हा दीदी.
आणि धर मिठू, मिठू धर त्याला धर.
ते आता जरा खाल्लंय मोड मध्ये नाही, काहीच धरलं नाही.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता आम्ही आलेलो आता आंबे काढून, पाडाचे आंबे होते जरासे काढले वरती जाऊन. बघा उन्हाने कसला घाम वगैरे आलाय. तर आता आम्ही आणलाय पोपट. तर 4-5 दिवस झाला आणलेला आहे, पण त्यांना काय आम्ही सांगितलेलं नाही आणलाय म्हणून. तर त्यांना माहिती होतं आणायचं, पण आणलाय म्हणून सांगितलं नाही आम्ही. तर हे बघा, आता त्याला खायचा टाईम झालेला आहे. त्याचा आम्ही सकाळी 9 वाजता चारलं होतं त्याला खायला. तर आता वाजलेलं आहे 2, म्हणजे 2 पण वाजले नाही, तर 1:30 वाजून गेलेलं आहे.
ए, नाही तर मला ये नाही ती.
3 वाजत आले.
तर आता त्याला खाऊ घालायचं आहे. नंतर पुन्हा 6 वाजता एकदा, पुन्हा नंतर 10-11 वाजता एकदा खाऊ घालतात झोपायच्या टायमाला. 3-4 वेळेस होत्या दिवसभरातून. तर आता हे बघा पिंजऱ्यात कसं बसलाय माझं सर.
ये नाही गेले. ये नाही गेले, उलट बसले ती.
लय नका हाणताय, लय नका जमते त्याला.
अब्बो, बघ हे.
छोटंसंच पिल्लू आणलेलं आहे आम्ही. तर भरपूर असं महाग पण आहे ते.
ये.
तर 3000 रुपयाला जोडी आणलेले, तर एकच आणलाय आम्ही. हे बघा.
ती सुंदर दिसते साबण लावून.
हे बघा आमची सिद्धी कैरी कशी तोंडाला लावायली, साबण म्हणून लावते गुळशीची तोंड. हा धू स्वच्छ.
साबण आहे
हा कशी धुती ती. साबण आहे का? साबण आहे. <laughs> तर हे बघा, हे असं करावं लागतंय त्याला खायला.
तिचं साबण कोण कोण वापरतंय सांग.
बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ असं बारीक एकदम, म्हणजे असं बघा हे पातळ केलंय, जास्त घट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर ह्याला इंजेक्शनानं पाजावं लागते, कारण आणखी छोटं पिल्लं होती त्यामुळं ते स्वतः काही खात नाही.
ए, ये नाही गेलं.
तर त्याला पाजावं लागतं, लहान बाळासारखं सांभाळावं लागते.
उलट बसले ती.
आपण जसं लहान बाळाला खाऊ घालतो तसं. तर हे इंजेक्शन त्याला पाणी आणि पाजावं पण लागते, कारण आता फक्त 8 दिवसाचं पिल्लू आहे ती. तर कमीत कमी अजून 15 दिवस तर त्याला खाऊ घालावं लागेल. तर आता त्याला खाऊ घालायचंय. ए घे खाली जा.
ये नाही गेले, उलट बसले की.
साक्षी जर टाकून दे.
तर हे बघा समोर तर काढायला लागलाय, पण ती निघाना गेले, उलट बसले, कारण नकले भरपूर असं हाणतंय ती. तर त्याला त्या नळी आहे त्याला कांडे दिलेले त्या पिंजऱ्यात, तर त्याच्यावर बसूनच काढावं लागतं त्याला, काढता येत नाही लवकर त्याला बाहेर. तर निघत नाही गेले बघा. तर वरडायला लागलं, भूक भूक लागली, कारण सकाळी 10 वाजता खाऊ घातलेला. तर इंजेक्शन आणि हो ही त्या वायसर आणावं लागते तसलं आपलं पंक्चरच्या दुकानात.
हे बघा आणलं खाली.
अरे
तिकडे कोण जा असंच. तर हे बघा तिला एवढं आम्ही आणून 5 दिवस झाले, तर त्यावेळेस तर लई छोटं होतं, तर आता एवढं झाले. तर लाल चुचीचं भेटलं नाही, त्यामुळे पिवळ्या चुचीचं आणलं. आणखीन ह्याला महिनाभर चांगलं सांभाळावं लागते. तर बघा उडाय बघत आहे, असं वरी केलं की पकवडी येते.
आता नाही एवढी.
थांब, तसं नाही येत.
हे उडाय बघत आहे. काय मिठू, भूक लागली तुला?
सोड.
अलीकडे येते.
हा बघ. बाडी बाडी जा जा.
असं कपड्यात घेऊन त्याला पाणी असं कपड्यात धरून पाजावं लागते. लहान लेकरा जसं आपण पाजता तसं.
असं आहे.
इकडं. आधी पाणी असलं तू पाणी जा.
चल
जा त्या मेट्रोला खाऊ घाल.
तिला घे पलीकडून. तू अलीकडे घे जरासं. तू तिकडे बस, मी इकडे बसते, म्हणजे पाजा येते मला.
कॅमेरा दिसेल का? बंद कर. दुसरी इकडे.
हे असं पातळ करावं लागते, असं इंजेक्शनात भरावं लागते. तर आणखी लहान आहे त्यामुळं का हातानं ती स्वतःनं खात नाही, त्याला असं करावं लागते, ते चोचोरी करून असं इंजेक्शन भरावं लागते मध्ये.
थांब थांब थांब.
हे बघा असं थोडं थोडं सोडावं लागते.
कसं खाते? हात काढ.
एवढं 1-2 इंजेक्शन पाजले की पोट भरते, एक इंजेक्शन पाणी. हे बघा नको किती आहे त्याची बघा,
लय नका. हां, हे बघा कसं चावते.
चोची धरते लगेच.
चा. हां,
कपकी बाडे लागायला ग्लास.
बस.
मिठू
मम्मी बोल.
भूक लागली तुला? सकाळी 10 वाजता खाऊ घातलेले, भूक लागली का होईल? 3 वाजत आले त्या.
बाड्या बाळाला हात लाव ना.
आमची सिद्धी तर लय भीती आहे.
बस.
हे बघा कसं चोक येते.
ए सर.
तरी बघा हे नाक आहे, ते नाकातून आलं की एकदमच पाजलं, एकदम ठसका लागला की नाकातूनच येते. तर बघा ते डोळे किती छान आहे.
डोक्यावर मारायचं वर.
आणखी लहान आहे, एक महिनाभर चांगला सांभाळला का मस्त होते.
चावायला बघ.
तर बघा लाल चुचीचं भेटलं नाही, पण पिवळ्या चुचीचं भेटलं आम्हाला.
मस्त आहे पिवळ्याच.
लय दिवस झाला आम्हाला आणायचं होतं पण भेटलं नाही. आता लाल चुचीचं पण भेटलं नाही, म्हणून पिवळ्या चुचीचं म्हणलं जे भेटेल ते आणायचं.
घ्यायचं पाच.
दुसरं आकर मिट्टू आकर.
त्याचं अंगठा बोट काढ ना ती वरचं दिसेना तिथे.
आकर. आकर म्हणले करत आहे आता समजायला जरा जरा.
समजत तुला?
कर मिट्टू.
हो समजत आहे मला.
तुला विचार आहे मिठ्ठे म्हणून.
त्याला बोललं समजतंय जरा जरा.
समजतंय का ते? बघ आता समजतंय का? थांब.
हो म्हणेल. सकाळी बाडी बडबडला के करते बघ.
बो हलवायला होतो तुझं.
भाडी मिठू घातलं ना, लाव ना.
थांब आता बघ.
तर हे बघा मिट्टू कसं बसते आमचा वर हजार कांडीवर. हा बस पिलू हजार, हा हजार बस, हा बस. बघ कसं चिची धरते. आणि टाक पाय, पाय टाक, उचल पाय
थांब थांब टाकते. सोड ना तू, तू सोड ना.
आणि चल ठेव पाय, पाय ठेव, ठेव ना पाय
तू चित धरलंय त्याने.
आणि चल उचल पाय.
काय झाले भाडे म्हण मिठू?
हा
हे लागले अजून डबल.
बस. हे बघा असं असं असं
तुला काय व्हायलंय का? दे तिकडे.
पकडा सांग.
बघ ते कसं आकार राहिले मला भूक लागली.
हे असं बसलेलं असलं की आधी असं पकडायचं आणि हे उलट.
हे बघा लहान लेकरासारखं घ्यावं लागते बाळू ते गुंडाळून. आता खायचं झालं त्याचं, कारण लय पोट भरलं त्यामुळे बस केला मी. एक इंजेक्शन अर्ध राहिलं होतं, तर आता पाणी पाजते कारण लय पोट भरलं तुम्हाला दाखवते मी ह्याचं. आज सुद्धा करीना गेले ते, कारण भरपूर पोट भरलं त्याचं.
थांब थांब.
जरा थोडं पाणी पाजायचं त्याला.
हां हां थांब थांब ते आता बघू कसं जुर जुर करते बघ आता.
त्याचं पोट दाखव ना इकडून.
हे त्याचं पोट इथलं,
इथं यायला निघाले काढ
तर हे बघ कसं पोट भरलं त्याचं, कसं करते पोटाला हात लावलं की
काढ काढ ते
हे त्याचं खाली पोट दिसतं का?
पोट भरलं पिलं तुझं.
हे पोट
ही वाले चावतोय मला मिठू.
त्याला ती काढून झाला एवढं पाणी पाजलं की झालं त्याचं. पाणी पितो तू? पाणी पितो अंदर असा हात फिरवावा लागतो लहान लेकरांनी. का नाही बेटा? हो म्हणतो ग. चल
धरे आता एडिटिंग करायची मधलं आता हे बोललेलं कट करायचं.
ए मी भेले की.
जरा.
थांब तसं नाही जमायचं लईच आता करू.
कसं पक्क फिरवायले ह्याची पकडले भारी जायचे.
सर काय थांब ती शांत बसू जरा, ती खाल्लंय तिने. हात फिरू
मी फिरवायली, मला फिरू दे.
हे बघ आत्ताशी कलर यायला लागलाय. तर अगं इथले जरा जरा थोडी केस गेलेले आहेत, कारण ते खाऊ घालण्यासारखं भिजत चिटकून बसलेले आहेत, गेलेले नाही ते.
आ इकडे बाळाला हात लाव, चल इकडे खाली, इकडे खाली बाळाला हात लाव.
ही चावतंय बघा कसं. ही मम्मीला साक्षीला भीती वाटते.
धर निघत नाही पळ तिकडे.
ये
मिठू हा ह्याला चोच मार मिठू. मार.
ह्यात बसल का? मेरा नाम बाबूराव गणपतराव आपटे. कोणी विचारलं नाव काय रे तुझं? बाबूराव गणपतराव आपटे.
व्हिडिओ चालू आहे.
टाक मिठू पाय, पाय टाक वरी, टाक वरी पाय.
चल रे.
आता खाल्लं ह्याला सुधाराने गेले, तंद्री आली वाटले आता ह्याला.
कसं फुगले बाबा बघ.
हा कसं फुगले.
होय होय हो, काय करायले? हा झटकायले हो, कसं हो का? झ, झ, परत
तिथं त्याला आपल्याला कसे काटा येते अंगावर तसं थंडीच्या दिवसात आपण फुगतो की थंडीच्या दिवसात.
हो तसं. आता झालं बघ हो.
चढ बरे, चढ आता, चल बाद झाला आता.
चल तिकडं चल.
धर पाय टाक वरी, पाय टाक.
येईनच गेली असती.
ह्याचे पंख बघा.
वाव, तोडून टाकलं बाय.
मुकच धरीत. हा चढला वरी, आणि चढ
तिथं कुठं चढलंय काय माहिती ते.
चढ चढ चढ. माझ्या खेळण्यावर चाललंय त्याच्या. ते पिंजरा उलट चढ इथं रे.
ते खेळते त्याच्यात.
कसं चाललंय एवढ्या त्याच्यात आहे का?
बाबाडे आमची हात लाव ना.
वरी वरी
ए ए मिठू चलला, मिठू चलला.
बघा चाललाय
ए बाडी मिठूला हात लाव ना.
बा, ढिरी भरली त्याची, कसं करायला लागले.
ए हा.
धर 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 धर
नका खा बाय. मग इतके दिवस मेहनत केलेली ते तुटून जाईल.
धर की.
ए बाडे हात लाव ना मिठूला. हा ती मारले मारले.
नको मारू. चांगलं आहे ना आपलं ते दोस्त.
बघ ती कशी करायली आहे. ए त्या तिच्याकडे दाखव की, तुझ्याकडे दाखव व्हिडिओ.
तिचा इरादा बघा.
बघ कसं उडाय बघत आहे.
ए व्हिडिओ दाखव की, व्हिडिओ दाखव की.
ऐ ऐ ऐ नको.
चला नेऊन ठेवा आता मध्ये, चला त्याच्यात बसितो का?
ना खेळू दे ना त्याला.
चल चल ना, काय घेरात ये रे. चल की बाबा. त्याला समजत आहे थोडं थोडं, पण एवढं पण नाही.
थोडं थोडं समजायला पण लागले आता शिक. लहान आहे, 8च दिवसाचं आहे, आणखीन बोलायला येत नाही काय नाही.
पकड चोच.
तर आता त्याला बोलायला शिकवायचं चालू आहे.
ही पकडायला बघ.
निवडत त्याला भारी वाटतंय ते.
निळ्यावरच बसते कधी बी.
कधी पण काय हिरव्या बसतंय ते.
निळ्यावर आज निळ्यावरच होतं.
आता हिरव्यावर आहे.
ती कोणत्या आणि हिरव्यावर नाही, हिरवा पोपट नाही.
हिरवा पोपट, केशरी पोपट पाहिजे,
ए केशरी आज तर बघितलाय का?
बेटो काय
तिरंगा पोपट
आज तर बघितलाय का?
बघत तू?
बघितलाय, बनवता येते.
कलर द्यावा लागेल आपल्याला हाताने.
तेच कर. चला ठेवतो पिंजऱ्याला.
ए पण कसं ठेवणार आहेस?
हाताने
तर हे बघा पिंजरा
मला येईल, ये, मला येईल चक्कर.
कशाने?
कसं
आ
जर लवकर आहे, लय नाजूक आहे बरं ती, सरकत आहे बघा सरकायला.
थांब जरा.
बाय बस.
कांडीवर बसलं नाही आज, ह्याच्यावर बसलंय खेळण्यावर. त्याला खेळण्यासाठी ती होती घंटी खालून. चला, हे बघ, असा दर घालावा लागते मध्ये.
हे बघ, आता चढलं.
तुला उलट कसं बसविलं राज?
ते राहू दे, ते बसतंय. ओ, सावस होते ते.
काय सहज?
ते.
भेटो.
हे तुझं खेळणं.
हे बघा, इथं पाणी पिण्यासाठी आहे एक आणि ही एक खाण्यासाठी, पण ती अजून स्वतः खात नाही, त्यामुळं आम्ही टाकीत नाही, फक्त पाण्याने भरून ठेवते. आता पाणी संपलं, त्यात थोडं आहे. हे बघा कसं बघायला आता. मिठू, बाय मिठू, आता बाय बाय कर मिठू. कसं बघत आहे, ऐकत आहे बघा, समजत आहे जरा समज. मिठू, काय बघत आहे तू? बघत बघत कसं ऐकत आहे काय? हा.
मिठू, तुझा खुळखुळा.
तुला झोप लागली आता, खाल्ले, झोप लागली ना तू? बघा कसं हा म्हणते हा.
बाय.
बाय मिठू, आता बाय.
बाय बाय करतो मिठू. डोळे दाखल.